नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बडीशोप खाण्याचे फायदे आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरावर होणारे खूप सारे फायदे याची माहिती बघणार आहोत. मंडळी, जेवणानंतर चमचाभर बडीशोप खाण्याची सवय अनेकांना असते. काही जण त्याला व्यसनच समजतात, तर काही म्हणतात रोज कशाला खायची. खरं तर रोज जेवणानंतर साधी बडीशोप खाणे आरोग्यासाठी फारच चांगले ठरते. बडीशेप ही आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळणारे असली तरी ती अत्यंत उपयुक्त आहे. तिच्या सुगंधामुळे आणि गोडसर चवीमुळे ती विविध मसाल्यामध्ये वापरली जाते, पण तिचं औषधी गुणधर्मही तितकेच महत्त्वाचे आहे. मंडळी, बडीशेपेत कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, झिंक, जीवनसत्व ए असते. एवढंच नाही तर जीवनसत्वे सी आणि बी सारखे इतरही अनेक जीवनसत्व असतात. याशिवाय यात फायबर, प्रथिने आणि आवश्यक अशा अँटीॲसिडही असतात, जे शरीराच्या मजबूतीसाठी उपयुक्त ठरतात. बडीशोप भाजून खा, तसेच जेवणानंतर वापरा. मात्र बडीशोपचे पाणी पिणे हा एक साधा आणि परिणामकारक उपाय आहे, जो नक्की करायला हवा, कारण हे पाणी अनेक आरोग्यावर तसेच समस्यावर नैसर्गिक औषधासारखे कार्य करते. बडीशोपचं पाणी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते. पचायला जरा जड असले तरी अन्न खाल्ल्यानंतर पोटात होणारे गॅस किंवा अपचन कमी करण्यासाठी हे पाणी उपयुक्त ठरते. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी ते मदत करते आणि त्यामुळे त्वचेचा निखार देखील वाढतो. यामध्ये असलेले अँटीॲसिड शरीरातील पेशीचे संरक्षण करतात, रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतात. बडीशेप थंड प्रवृत्तीचे असल्यामुळे तिचं पाणी पोटाला आणि शरीराला गारवा देऊन उष्माघातापासून संरक्षण करतं. महिलांसाठी हे विशेष फायदेशीर मानले जाते, कारण मासिक पाळीतील वेदना कमी करण्यात आणि हार्मोन संतुलन ठेवण्यास त्याचा उपयोग होतो. तसेच लोह आणि इतर खनिजांमुळे रक्तवाढीस मदत होते. नियमित बडीशेपचं पाणी प्यायल्याने वजन कमी करण्यास मदत होते, कारण ते भूक नियंत्रण ठेवते आणि मेटाबॉलिझम वाढवते. याशिवाय रक्तदाब संतुलित ठेवण्यात आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यातही त्याचा उपयोग होतो. डोळ्याच्या आरोग्यासाठी जीवनसत्वे ए उपयुक्त असून ते दृष्टीसाठी चांगले ठरते. इतकेच विविध पोषक गुणधर्मामुळे बडीशेपचं पाणी हे नैसर्गिक टॉनिक मानलं जातं. रोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात भिजवून ठेवायचं. काही तासांनी बडीशेपचं पाणी प्यायचं. ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी तर दिवसातून दोनदा असं हे पाणी पिलं तरी चालेल. तर अशा स्वरूपात तुम्हाला जर शरीराला का पित्ताचा त्रास जरी असेल तरी या बडीशेपमुळे तो बरा होऊ शकतो. तर मंडळी, हे होते बडीशेपचे फायदे जे आपल्या शरीराला खूप गरजेचे आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात याचं सेवन करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.